नमस्कार मंडळी, माझं नाव भास्कर जोशी. 2 दिवसाची विश्रांती घेतल्यानंतर थोडं बरं वाटल्यानंतर आता जरा व्हिडिओ बनवतो आहे. खरं तर <clears throat> जेवढे माझे लोक आहेत, जे ओळखतात मला, जवळचे दूरचे, शत्रू मित्र म्हणत नाही, त्यांना माहिती की आता मी ह्या जगातून चाललो आहे. खरं म्हणजे मागच्या वर्षी मी आमरण उपोषण करून देहत्याग करणार होतो, म्हणजे आत्महत्या नाही, देहत्याग. पण हायकोर्टाने, आणि मी सकाळी 7:30ला ईमेल पाठवला चीफ जस्टिस मुंबई हायकोर्ट, पण त्यांनी विदिन 5 तास मला ट्रॅक करून माझ्याकडे पोलीस पाठवून माझं उपोषण मी करणार नाही असं लिहून घेऊन माझा प्रोजेक्ट रद्द केला. खरं म्हणजे मी केव्हाच निवृत्त झालेलो आहे लाईफमध्ये. मी का जिवंत आहे, का जगतो आहे ते त्यालाच माहिती. कधी कधी आयुष्य फार गमतीशीर आहे, पण आजचा जो विषय माझा तो नाही आहे. आता मी संकल्प केला आहे इच्छा मरणाचा, आणि मी आता फार काळ काही जगणार नाही आहे. आणि असं नाही की मी खूप दुःखी निराशेने चाललो आहे. मला एक डिसअपॉइंटमेंट आहे या व्यवस्थेबद्दल, सरकारबद्दल, लोकांबद्दल. पण मी काही कोणाला शाप देऊन किंवा <clears throat> निराश होऊन चाललेलो नाही आहे. माझं काम संपलेलं आहे, पण जोपर्यंत त्याची इच्छा आहे जिवंत राहण्याची, म्हणजे मी आता 1 वर्ष झालं माझं शरीर धीरे धीरे तयार झालेलं आहे आणि मला आत्महत्या करायची नाही आहे आणि इच्छा मरण तर मला करायचं ठरलं आहे. तर माझा बराच वेळ आता शांत राहण्यामध्ये, जे काही देवाने अन्न दिलेलं आहे, ज्या काही राहण्याची सुविधा दिलेली आहे, त्यात राहून मी माझा दिवस काढतो आणि शांतपणे घालवतो. पण आता काय झालं आहे की <clears throat> गेल्या 2-3 दिवसापासून म्हणजे गणपती बाप्पा गेले आपल्या घरी, ईद झाली, पितृपक्ष लागला आणि महाराष्ट्राच्या निवडणुकीचे भाकीतं, विश्लेषण, कुंडलीवाले आले सुरू करत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आत्ता पितरं आणि निवडणुकीची भाकीतं वर्तवणारे लोकं एकाच वेळेस प्रकट झाले.
ह्याच्यामध्ये काही लोक सिरियस आहेत, जसं भाऊ तोरसेकर वगैरे लोक आहेत, काही पत्रकार पण आहेत, काही ॲनालिस्ट आहेत. पण काय झालं आहे की लोकसभेच्या निवडणुकीत त्या सगळ्यांची दांडीगुल झाल्यामुळे सगळेजण सावध आहेत की आपण कोणत्या पद्धतीने विश्लेषण करावं. आणि त्यातही परत जम्मू काश्मीरच्या निवडणुका आणि हरियाणाच्या निवडणुका आणि महाराष्ट्राच्या निवडणुका या जमीन आसमानाचा फरक आहे. तर प्रश्न आता असा आहे की मी याच्यावर पहिले 4-5 व्हिडिओ बनवलेले आहेत, म्हणजे फेसबुकवर पण टाकले मी की नेमकी काय स्थिती आहे महाराष्ट्रात. पण कमालीचा गोंधळ, कमालीचा चिखल झालेला आहे आणि कोणी जर निवडून आलं तर काय होणार हेही मी भाकीत वर्तवलेलं आहे. पण आता जे मी सांगतोय ना ते एक व्हिडिओ पब्लिश केला आहे मी की देवेंद्र फडणवीस यांचा मत्सर जो होत होता त्यांचा टार्गेट ते कमी झालं, पण अजून त्यांना बरेच धक्के बसतील. त्याचा एक मी छोटा व्हिडिओ बनवलेला आहे. फेसबुकवर मी टाकलं आहे की सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांना मुख्यमंत्री होण्याची 50-50% संधी आहे. इथपर्यंत मी काही गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. Statistical point of view, probability, potentiality, उमेदवाराची ताकद, समाजातले ट्रेंड्स, अंडर करंट्स, हिंदुत्व, मुस्लिम मतांचं कॉन्सॉलिडेशन, दलित वोट्स वगैरे खूप गोष्टी अशा आहेत की ज्या आता ह्या निवडणुकीत फारशा कुठे अप्लाय होतील, कुठे अप्लाय होणार नाहीत, खूप पॅरामीटर्स तयार झालेले आहेत. आणि मग काही लोक सांगतात की जागा वाटप होईल, बंडखोरी होणार आहे, मग काय होणार आहे. तर मी त्या पद्धतीने विचार नाही करत. त्या गोष्टीचा मी कॉग्निझन्स घेतो, पण माझी विचार करण्याची पद्धती माइंड ॲनालिसिस. कारण माझं असं मत आहे की निवडणूक हा एक मनाचाच खेळ आहे आणि लोकांच्या आणि नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या, मतदारांच्या मनाचा आणि निसर्गाचे जे नियम आहेत आणि विविध शक्ती आहेत त्यांचा अभ्यास केल्याशिवाय आपल्याला निष्कर्ष काढणं किंवा फोरकास्ट वर्तवणं अवघड आहे. तर महाराष्ट्रामध्ये आत्ता काय स्थिती आहे? तर पहिले मी तुम्हाला या व्हिडिओ जो बनवतो आहे, छोटा व्हिडिओ बनवला आहे, आत्ता जी निवडणूक आहे ना ती सगळी लोक महाविकास आघाडीविरुद्ध महायुती अशी बघतात. मी तुम्हाला सांगतो ही निवडणूक तशी नाही आहे. महाराष्ट्रातली आत्ताची जी निवडणूक आहे ना ही शरद पवार विरुद्ध अन्य सर्व आहेत. म्हणजे not even Sharad पवारांचा पक्ष. शरद पवार हे दोन शब्द जे आहेत हे फार पॉवरफुल शब्द आहेत, हे सामान्य शब्द नाही आहेत.
म्हणजे एक काळ होता ना की इंदिरा गांधी विरुद्ध अन्य किंवा देशात आता मोदी विरुद्ध अन्य, बरोबर ना, असं होतं ना. म्हणजे 10 कोटी मतदार तर मोदींचेच आहेत असं माझं म्हणणं आहे. म्हणजे उद्या जर असं एक थेरॉटिकल गृहीत धरा की मोदींनी भाजप सोडला आणि MGP म्हणजे मोदी जनता पार्टी पक्ष स्थापन केला, तर मोदी स्वतःच्या बळावर, मी तुम्हाला सांगतो विश्लेषण सिरियसली सांगतो, मोदी स्वतःच्या बळावर 50 ते 75 खासदार निवडून आणू शकतात, 25 खासदार इतरांकडून आणू शकतात भारतामध्ये, मोदी स्वतःच्या नावावर. 69 साली इंदिरा गांधींनी काँग्रेस पक्षातच फूट पडून आपला राष्ट्रपती निवडून आणला. तर काही वेळेस काय असतं ना, एखाद्या व्यक्तीची ताकद, नेटवर्क, गुडविल, तो व्यक्ती जे डेडिकेटेड मतदार असतात त्यांनासुद्धा बदलू शकतो, फोडू शकतो, त्यांना आपल्याकडे वळू शकतो. मी जसं म्हटलं तुम्हाला की देवेंद्र फडणवीसांचा मत्सर कमी झालेला आहे, उद्धव ठाकरेंची सहानुभूती कमी झालेली आहे, वक्फ बोर्ड आणि बाकीचे विषय आल्यामुळे उद्धव ठाकरेंकडे जे मुस्लिम मतदार आकर्षित झाला होता अँटी मोदी अँटी हिंदू म्हणून, तो काही प्रमाणात राहील, पण त्याचं कन्सॉलिडेशन म्हणजे जसं सिमेंट घट्ट होतं की नाही, पण वाळूमध्ये जास्त पण टाकलं तर ते विखरतं, ते पकड मजबूत करत नाही, तर ती अजून पकड मजबूत नाही झालेली. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीला, विशेषतः काँग्रेसला असं वाटतं की जर मुस्लिम मतदार जर गेले किंवा दलित मतदार जर गेले किंवा अँटी मोदी जर मतदार उद्धवकडे गेले तर आपलं भविष्य धोक्यात आहे. त्यामुळे ते एका मर्यादेपलीकडे ते ताकद देणार नाहीत उद्धवला. तर ती एक स्थिती उद्धवची आहे. पण आत्ताचा जो मी व्हिडिओ आहे ना, याच्यात मी तुम्हाला सांगतो की शरद पवार विरुद्ध अन्य अशीच ही लढाई आहे. महाराष्ट्रातले सगळे पक्ष, सगळ्या चळवळी, सगळे लोक, सगळे विचारधारा एकीकडे आणि शरद पवार एकीकडे, अशी आत्ता स्थिती आहे. शरद पवार ही एकमेव व्यक्ती आत्ता अशी आहे की जी किमान 100 विधानसभा मतदारांवर अप्रत्यक्ष थेट डायरेक्ट इनडायरेक्ट प्रभाव टाकू शकते. इथे मराठा OBC किंवा NCP हा विषय नाही आहे. 100 विधानसभा जागांवर शरद पवार स्वतः व्यक्तिगत डायरेक्ट, इनडायरेक्ट, सटल, सरियल, सूक्ष्म, दूरगामी, निवडणूक नंतर, निवडणूक पूर्व, निवडणूक दरम्यान असा ते डीप प्रभाव टाकू शकतात सर्व प्रकारचे, आणि त्यामुळे तिथे निकाल बदलणार आहेत. आणि याची जाणीव ज्या ज्या मतदारसंघात त्या लोकांना होणार आहे ते शरद पवारच्या बाजूला झुकणार आहेत.
188 जागांमध्ये काय होईल हा वेगळा विषय आणखी नाही. मी 100 जागा हा एक राऊंड फिगर दिली तुम्हाला. 100 जागा शरद पवार आणि अन्य लोकांना 188 जागा, असं तुम्ही तर सरळ सरळ आत्ता या क्षणाला, म्हणजे मी आज तुम्हाला September 22 September, I don't know what is the date, म्हणजे 23-24 सप्टेंबर जे काय आहे, मी आज अँड टुडे आज स्थिती निर्माण झालेली आहे. याचं कारण तुम्हाला मी सांगतो की 93 साली स्वामीजीने स्वामी शरद पवारांबद्दल लिहिलं होतं, भाजप शिवसेना युतीबद्दल लिहिलं होतं की नेता शक्ती, वातावरण शक्ती, सहकारी शक्ती असे शक्तीचे त्यांनी जे पॅटर्न्स आणि प्रकार आणि पर्सेंटेज काढले होते स्वामीजींनी. तर त्यावेळी दिलं होतं त्यांनी शरद पवारांना सहकारी शक्ती किती अनुकूल आहे. ते माझ्या यूट्यूबवर सगळं आहे, तुम्ही बघा. आज 30 वर्षानंतर, 93 साली स्वामीजी लिहिलं होतं, आज 30 वर्षानंतर मी तुम्हाला सांगतो की 60 ते टक्क्याच्या वर सहकारी शक्ती शरद पवारांना अनुकूल आहे. त्यांना वातावरण सगळीकडे अनुकूल नाही आहे, काही पट्ट्यांमध्ये काही ठिकाणी वातावरण अनुकूल आहे, but that will come to the later on. नेता शक्ती सर्वात श्रेष्ठ आत्ता शरद पवारांची आहे. म्हणजे त्यांची जी महत्त्वाकांक्षा आहे, त्यांची संकल्प आहे, मी कोणाची भलामण करत नाही, कोणाची बाजू घेत नाही, मी फक्त प्रत्येकाबद्दल मी लिहिलेलं आहे सगळ्या गोष्टी. जेव्हा लोक खूप मोदींच्या विरुद्ध बोलत होते, जेव्हा अमुकच्या विरुद्ध, तेव्हा मी सांगितलं की हे विश्लेषण आहे, अशा प्रकारचा अभ्यास करा, लंडन अमेरिकेत त्या दर्जाचा होऊ शकतो. सुदैवाने म्हणा दुर्दैवाने मी भारतात असल्यामुळे मला तर फारसं कोणी सिरियसली घेतलं नाही मीडियानी वगैरे, मेन स्ट्रीम मीडियानी, आणि मग त्यांचे आभारी आहे. पण माझी बुद्धिमत्ता, माझं नॉलेज आणि स्वामीजींची कृपा ही सगळ्या नेत्यांना माहीत असल्यामुळे मला सगळ्यांनी मला बोलवलेलं आहे. आता माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या 5 फूट 3 इंचीच्या काटकुळ्या माणसाला कोण बोलवलं? मला शरद पवारांनी बोलवलं, बाळासाहेबांनी बोलवलं, प्रेसिडेंटनी बोलवलं. त्यांना माहिती आहे की हे कुठेतरी ह्या माणसाचं जे नॉलेज आहे ते कुठेतरी एक प्युअर फॉर्ममध्ये नॉलेज आहे. कितीतरी आमदार, खासदार लोकांना मी सेवा दिली आहे. सांगण्याचं मी काय फोटो काढत बसलो नाही, पब्लिसिटी केली नाही, त्यामुळे बऱ्याच काळ लोकांना कळलंच नाही मी काय काम केलं आहे. पण एक सायंटिफिक थिंकिंग माइंडसेटचा एक नवीन ट्रेंड जो स्वामीजींनी सुरू केला तो मी पुढे नेला आणि 30 वर्ष त्याचा रेकॉर्ड आहे. सांगण्याचा उद्देश असा आहे की शरद पवारांची सहकारी शक्ती जुळविण्याची जी आत्ता ताकद आहे ती प्रचंड मोठी आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा शरद पवार छोट्या छोट्या लोकांना भेटत होते, म्हणजे दौंडमध्ये गेले तिथे एकदा, एक प्रेमसुख कटारिया की कोणतरी तिथे आहेत, छोटे छोटे मिटिंग घेत होते. लोकांना असं वाटलं की शरद पवार बघा या वयात एवढं करतात वगैरे, तसं नाही. ते सहकारी शक्ती जुळविण्याचा त्यांचा तो प्रयोग होता, तो यशस्वी झाला. आत्ता ते समरसिंग घाडगे वगैरे सगळे लोक जे आहेत ते सगळं त्यांची सहकारी शक्ती जुळविण्यात, म्हणजे 14 नंतर देवेंद्र फडणवीस सहकारी शक्ती जुळवण्यात पुढे होते.
पण शरद पवारांना कोणी टक्कर देऊ शकत नाही. देवेंद्र फडणवीस त्यांच्या ताकदीचे होऊ घातलेले आहेत, अजून वेळ आहे. पण <clears throat> शरद पवार आत्ता जी जुळवाजुळव करतायत ती पाहता महाराष्ट्रामध्ये, मी आता व्हिडिओचा एंड करतोय, एक निष्कर्ष काढून घ्या, शरद पवार विरुद्ध अन्य अशी ही निवडणूक आहे. 100 जागांवर शरद पवारांचा थेट अप्रत्यक्ष डायरेक्ट सटल सूक्ष्म परिणाम होणार आहे. बाकी 188 जागेत काय होईल काय नाही तो आपण बोलूयात. ठीक आहे मंडळी. मग मी मतदारसंघ वाईज तुम्हाला काही गोष्टी सांगेन. बोरिवली, मुंबईतले 36 आणि ठाणे आणि हा सगळ्या पट्ट्यातले एकूण 65 जागा, इथे काय होणार आहे. मग एकनाथ शिंदे, अजित पवार, मग आपण पुण्याच्या पट्ट्यामध्ये येऊ. मग हिंदुत्व, छोटे छोटे व्हिडिओ बनवेन मी. मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण आणि मुस्लिमांना दिले जाणारे थ्रेट्स, त्याचा परिणाम काय होईल, हे नितेश राणे वगैरे जे आहे. आणि म्हणजे आज माझा थोडा उत्साह चांगला आहे, I am feeling energetic जरा थोडंसं. तर माझा इच्छा आहे की मी हे लोकांना ज्ञान जाताना द्यावं, जेणेकरून पुढे कोणी काही अभ्यास करू शकला याच्यावर तर बरं होईल. धन्यवाद.